बघा, एक पाण्याची टाकी पहिल्या नळाने बारा तासात भरते, दुसऱ्या नळाने आठ तासात भरते. जर पहिला नळ तीन तास चालवला तर शिल्लक टाकी भरण्यासाठी दुसरा नळ किती तास चालवावा लागेल? नळ टाकी घटकावर आधारित प्रश्न सोडवत असताना लेकरांनो इथं करायचं काय, बारा आणि आठ, या बारा आणि आठची लसावी काढायची, लक्षात घ्या. हा पहिला नळ आणि हा दुसरा नळ, टाकी भरण्याची ही त्यांची कार्यक्षमता. लसावी काढायचा म्हणजे दोन न भाग द्या, बे सक बारा, बे चुक आठ, परत दोन न भाग द्या, बे तिरी सहा, बे दोन्ही चार. आता नाही जात भाग सर, म्हणजे हे सामायिक हे असामायिक जे अवयव आहेत उभ्या आडव्या सारणीतील, या सामायिक असामायिक अवयवांचा करा गुणाकार. बेदोनी चार त्रि बार दोन्ही चोवीस भाग ही झाली टाकीची धारक क्षमता. ह्या गोष्टी लक्षात ठेवा. आता पुढचं पाऊल काय, पुढचं पाऊल सर बघा, प्रति तास कार्यक्षमता, प्रति तास कार्य कोणाकोणाचं, पहिला नळ, हा पहिला नळ एका तासाला टाकी भरण्याचं किती काम करतो हा प्रश्न. टाकीचे एकूण भाग इथं मांडा. पहिला नळ टाकी लेकरांनो बारा तासात भरतो म्हणजे एका तासाला दोन भाग भरतो असा अर्थ. दुसरा नळ हा शब्द इथं मांडा. दुसरा नळ एका तासाला किती काम करतो टाकी भरण्याचं, टाकीचे एकूण भाग. दुसरा नळ टाकी आठ तासात भरतो, भाग तीन न जातो म्हणजे दुसरा नळ तासाला तीन भाग टाकी भरण्याचं काम करतो. झालं काय, पहिला नळ तीन तास चालवला म्हणजे आता दुसरा प्रश्न इथं असा क्रिएट करा की पहिल्या नळाचं, पहिला नळ किती तास चालवला, पहिला नळ तीन तास चालवला म्हणजे पहिल्या नळाचं पहिल्या नळाचं काय तीन तासाचं कार्य किती हा प्रश्न. मनाशी करा. उत्तराप्रत जाण्यासाठी तीन तास गुणीला एका तासाला पहिला नळ बरं का, एका तासाला पहिला नळ दोन भाग एवढं काम करतो, म्हणजे तीन दोन्ही सहा भाग एवढं काम तीन तासात पहिल्या नळानं टाकी भरण्याचं केलं. आता दुसरा प्रश्न असा की टाकी शिल्लक किती, टाकी शिल्लक किती रे बाबा? टाकीचे लेकरांनो एकूण भाग आहेत चोवीस पैकी पहिल्या नळानं तीन तासामध्ये टाकी भरली सहा भाग, म्हणून हे सहा भाग वजा करा. चोवीस मधून सहा गेले अठरा भाग टाकीचे शिल्लक आहेत जे भरायचे बाकी आहेत आणि जे भरायचे आता दुसऱ्या नळाला. शिल्लक टाकी भरण्यासाठी दुसरा नळ किती तास चालवावा लागेल? आता शिल्लक टाकीचे भाग अठरा भाग, ही शिल्लक टाकी ही आहे शिल्लक टाकी. आता ही भरायची त्या दुसऱ्या नळाला, म्हणजे दुसऱ्या नळाची कार्यक्षमता कोणती? प्रतितास आठ भाग, सॉरी तीन भाग. दुसऱ्या नळाची प्रतितास टाकी भरण्याची कार्यक्षमता तीन भाग, म्हणून इथं तीन भाग उत्तर मांडा. हे आठ वाटतात कधी कधी असं लिहिल्यानं. हा, ही कार्यक्षमता दुसऱ्या नळाची कार्यक्षमता प्रतितास बर का, प्रतितास. हा भाग द्या लेकरांनो, म्हणजे हा भाग जातो सहा न, म्हणजे सहा तास. हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर. शिल्लक टाकी भरण्यासाठी दुसरा नळ किती तास चालवावा लागेल, त्याचं उत्तर सहा तास. ओके. नळ टाकी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा, त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.